झालं, खूप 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 जण आपल्यातले येऊ शकलेले नाही. आता इथं बसल्या बसल्या माझ्या डोळ्यासमोर येत होते, खूप येऊ शकते, काही तब्येतीमुळे, काही प्रोग्राममुळं, काही अडचणी असू शकतात, मी मागे बोललो, परंतु काही अडचणी असल्या तर एकमेकाला सांगू, आपण येण्या जाण्याची व्यवस्था करू आणि आपण एकत्र बसूया, परत एक मेळावा आपण घेऊया. एक हा दुसरा मुद्दा झाला. तर नरेंद्रजी दराडे यांनी जिथं तो प्रोग्राम ठेवला त्या ठिकाणी दहा वाजता यायचं, दहा ते बारा साडेबारा एक दीड पर्यंत आपली चर्चासत्र, भेट. प्रत्येक वेळेस भाषणाची गरज नाही, आता मेन दोन चार लोकांना भाषण करायला लावू आणि त्यानंतर सहभोजन होईल. परत एक करा आपले ग्रुप फोटो. आता हे सुद्धा झालं, आपल्याला उन्हामध्ये किंवा इथं त्या पायरीवर किंवा इथं आपल्याला ग्रुप फोटो घ्यायचा आणि तो पेपरला टाकू आपण एकमेकाला. नाही टाकला तर तुम्हाला एक एक प्रत मिळेल. फक्त इथे एक फोटोग्राफर कोणीतरी बोलून घेऊ आणि तो एक फोटो फोटो कॅमेराचा मोठा मोबाईलचे चालतील आपल्याला, तर एक फोटो सेशन होऊन आपण नंतर गप्पा मारत मारत हळूहळू निघूया. हा दुसरा मुद्दा. तिसरा, आपण सर्व sixty plus, sixty five plus, seventy plus, seventy five plus आपण शुभेच्छा देऊया की उर्वरित आयुष्य किती वर्ष जगायचं not important, काहीच महत्व नाही त्याला. जगतात कसं, परत मी मागाचा शब्द सांगतो, परत सांगतो, मागे एकदा सांगितलेलं आहे, जगायचंच आहे आपल्याला, मरायचं नाही, मरायचं नाही, थांबायचं नाही, काम थांबवायचं नाही, व्यवसाय थांबवायचा नाही, थांबायचं नाही, मरायचं नाही, मरायचं नाही याचा थोडा दीर्घ विचार करा. मरायचं नाही म्हणजे काय, पण जग सोडायचे, मरायचं नाही. आणि शब्द आपला मरावे परी कीर्तिरूपी पुरावे. आजही शेवटच्या एक महिन्यात, एक वर्षात, एक दहा वर्षात तुम्ही काहीतरी कुटुंबाचं, गाव गल्लीचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं कुठंतरी नाव तुमचं वेगळं छाप पाडा आणि ती आयवन गुरुजींना श्रद्धांजली. एक नाही तुम्हाला काही करता आलं तर कुटुंब खूप आनंदी ठेवा, गल्ली आनंदी ठेवा, गाव आनंदी ठेवा, मित्र आनंदी ठेवा, नातेवाईक आनंदी ठेवा, काही करून आनंदी ठेवा. आणि आपण कीर्तन खूप ऐकलेले आहे, तर त्यात एक कीर्तन कायमच आहे. आता जर कीर्तनकार बोललो असतं, त्यांनी सांगितलं असतं शेवटचा दिवस गोड व्हावा, हे सगळंच ऐकतो, पण म्हणतो गातो, पण प्रॅक्टिकली शेवटचा दिवस गोड होत नाही. आपण कटकटीत जातो, व्यथेत जातो. व्यथा कुणाला नाहीये, किडा मुंग्याला तर मातीपर्यंत सगळ्यांना व्यथा आहे, व्यथेशिवाय जीव नाही. आज तुम्ही विचार केला, अब्जावधी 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 पिकं जे उतरलेले ते सुकलेले आहेत, त्यांची माना, त्यांना जर हृदय असेल, त्यांना मन असेल असेलच तर त्यांना काय वाटत असेल, मला ज्याने लावलंय माझं बीज तो मला एक गाडगभर किंवा थेंबभर पाणी देऊ शकत नाही. त्याच्या जीवनात व्यथा आहे. व्यथा कुणाला नाही, जीवजंतूला व्यथा आहे, प्राण्यांना व्यथा आहे, निसर्गाला व्यथा आहे, आपल्याला व्यथा आहे. पण त्या टाळून जास्तीत जास्त जास्तीत जास्त प्रेमाने याच्याकरता कॉम्प्रोमाइज, कॉम्प्रोमाइज, कॉम्प्रोमाइज हा शब्द जर तुमच्याजवळ असेल, कुणाच्या घरात नाही, मारुतरावाच्या जरी तुम्हाला किती असेल, व्यथा आहे त्यांच्या, नरेंद्रच्या व्यथा आहे, सोपं नाहीये. आणि माझ्या तर व्यथा तुम्ही पाहिलेलेच आहे, पण हे व्यथा बाहेर सांगत बसू नका. व्यथा तीन, एक कौटुंबिक किंवा सामाजिक व्यथा, दुसरी शारीरिक व्यथा आणि तिसरी आर्थिक व्यथा. तीनच्या वेळच्या पेक्षा काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. परत ऐका, आर्थिक व्यथा नाही सांगू नका. तुम्ही कमीत कमी पैशात जगा, जसं जगता येईल तसं भीक मागून जगा, पण आनंदाने भीक मागा. पण जगाला सांगत बसू नका. माझ्या जीवनाचा पॅटर्न आहे, माझे पॅटर्न आहे, डांगेज पॅटर्न तुम्ही ऐकून आहे. डांगेज पॅटर्न हा फक्त शाळेकरता नाही, जन्मापासून मृत्यूपर्यंतचा माझा पॅटर्न फायनल आहे. माझा मृत्यू कसा करायचा सगळं माझं फायनल आहे. माझ्या बायकोचा मृत्यू सोहळा कसा करायचा मी प्लॅन केलेला आहे. माझ्या घरात येणारं परतोंड आता नातवंड संपले, चौथी पिढी तर स्वागत कसं करायचं, त्यांना संस्कार काय द्यायचे, शिक्षण नंतरच आहे, पण हे सगळं बारीक सारीक गोष्टीचं नियोजन आहे, थांबायचं नाही. माझ्या व्यथा जर पाहिलेलं नाही ज्याने त्याने एक आहे, आर्थिक व्यथा बाजूला ठेवू. किती मोठी जरी संपत्ती असेल, किती मोठी संस्था असेल, माझ्या पंचवीस स्कूल आहे आणि दीड हजार स्कूलचा मी मार्गदर्शक आहे महाराष्ट्रात, दीड हजार स्कूलचा मी गाईड आहे महाराष्ट्रात. म्हणून मी आर्थिक संपन्न आहे असं नाहीये, नाहीये, पण कमी काही नाही, मग काही नाही. आर्थिक बाजूला ठेवा. दुसरं सामाजिक, ते आपल्या मनावर आहे. आपण काही अपेक्षा ठेवून ज्यावेळेस वागतो आणि अपेक्षा अपूर्ण राहिल्या का आपण दुःखी होतो. प्रत्येकाकडून, घरातल्यांकडून, गल्लीकडून, गावाकडून, देशाकडून, राज्याकडून, सगळ्याकडून अपेक्षा करतो. अपेक्षा भंगाचं दुःख आहे आपल्याला. दुःख दुसरं सामाजिक कोणतंच नाही आपल्याला. दुसरं, तिसरं आहे शारीरिक व्यथा. त्या आहेत ते, त्या तुम्हाला भोगायच्या. आमच्या संतांनी सांगितलंय, तुमच्या जे पूर्व कर्म किंवा आताचं कर्म, जे जे तुमचं काय जे कर्म झालं त्याप्रमाणे जे शारीरिक व्यथा आहे, तुमची परीक्षा आहे, त्याला तुम्हाला सामोरं जायचं. ज्यांनी पाहिलेलं नाही, नरेंद्र नाही पाहिलं तर सहज एक दाखवतो.
मारुतरावने पाहिलेलं आहे, ज्यांनी पाहिलेलं नाही, मी अशा पद्धतीने मी अशा पद्धतीने माझं आता इथे एक लिटर पाणी जातं पोटामुळे, मी अशाही परिस्थितीत लक्षात ठेवा, काही नाही. माझ्या चेहऱ्यावर आल्यावर तुम्हाला काही दिसलं का? नरेंद्र दिसलं का? मला वाटतं तुमच्या सर्वांपेक्षा मी ऍक्टिव्ह आणि फ्रेश होतो. तुम्ही लक्षात ठेवा, त्या व्यथा घेत बसू नका. शारीरिक व्यथा काय व्यथा आहे प्रत्येकाला, गुडघे दुखतात, अंग दुखतंय, आलं का? काय व्यथाने डोकं दुखतंय, बॉडी एक येतोय, झोप येत नाही, खूप व्यथा आहे प्रत्येकाच्या पाठीमागे व्यथा आहे. तुम्ही दुसऱ्याला सांगत बसू नका, तुमचे तुमचे उपाय शोधा किंवा जसं जगताय तसं जगा, पण चेहरा स्माईल. आपण बाहेर आलं का कीप your smile, चेहरा तेजदार ठेवा, काही करून ठेवा, चेहरा तेजदार ठेवा, बॉडी वाकू देऊ नका, कडक चला, कडक बोला. मला झोप नाही. कालची रात्र अगदी साईबाबाची नाईची शपथ सांगतो, हार्डली मी अर्धा पाऊण तास, डांगे मॅडम किती वेळ, अर्धा पाऊण तास झोपलेलो आहे, काही नाही होत मला. दोन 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 तास झोप म्हणजे मला अमृत योग म्हणतो मी त्याला. त्यामुळे झोप काही गरज नाही. शिवाय दिवसभर पहाटे साडेचारला माझा हरिपाठ सुरू होतो शाळेमध्ये आहे ना. मला कोणतरी सगळेच बोलले की आयवन गुरुजी, क्लिअर आयवन गुरुजी. लोक पूर्वी म्हणायचे माझ्या अंगात खंडोबा आला, भैरव आला, आलं का म्हाळसाई आली, आमच्या आली, नाव द्यायचं, बोल लखाई की जय. आज खरोखर परमेश्वर कृपेने सद्गुरूंची प्राप्ती माझ्या अंगामध्ये आयवन गुरुजी काम मी सांगतो, तुम्ही काम करा, मी आहे तुमच्या बरोबर. हे सगळं कार्य ते करतात. पहाटे साडेचार पाचला तुम्ही कधी आलात तर मी हरिपाठात सापडेल. हजारो मुलं हरिपाठ करतात आणि रात्री दहाला. फरक एक आहे, मग कुठेतरी बोलतात नरेंद्र, त्यांनी फार उपमा दिली, नरेंद्र कोणतं काम करतात इकडलं, कोणता हा हा फादर फेररच आहे मॅनेजमेंट आणि त्याच्यात, आणि मी आहे पण गुरुजी, मी छोटा आहे त्यांच्यापेक्षा त्यांचा. आणि इकडं ते ऋषितुल्य व्यक्तिमत्व आमचं मारुतराव. माझ्याकडे मारुतरावकडं जवळजवळ माझ्या शंभर बैठका झाल्या, तुमच्या एवढंच अंगठेच आहे. आणि रामचंद्रांनी ओळख नसती करून दिली तर माझी मारुतरावांची तुमची कोणाचीच ओळख नसती. भास्करराव तुम्ही मला बोलवलं, शंभर बैठका त्यांच्या घरी आल्यावर अर्धा पाऊण तास एक तास बसल्याशिवाय नाही. वैचारिक देवाणघेवाण आमची चालते.
आणि ज्याची वैचारिक देवाणघेवाण तो पुढे चालेल. गप्पा नाही, आमच्या गप्पा नसतात. आणि असे अनेक लोक महाराष्ट्रात माझ्याकडे चर्चेचा विचार तो माझ्याकडे होतो किंवा मी बाहेर जातो, प्रवासाला जातो, खास चर्चा करता महाराष्ट्रात विचारवंतांबरोबर चर्चा करायला. पण आमच्या मित्रमंडळीपैकी मला मारुतरावांशी चर्चा नेहमी आवडते, नक्की आवडते. विशेषतः त्यांची फॅमिली, मुलं वगैरे सगळे. नरेंद्रशी माझा फार कमी परिचय. मी फक्त मगा सांगितलं की मी नरेंद्रला एक दोन वेळा पाहिलं मीटिंगमध्ये, दोन चार, कारण फास्ट येणं फास्ट जाणं, त्या व्यवस्थेमध्ये त्यांना इतका वेळ देणं अवघड आहे. आज खूप वेळ थांबले, धन्यवाद सूर्यभानजी, योग इतका वेळ थांबले ते. आलं का लक्षात की खरोखर खरोखर छान आहे. आणि मला विचार ऐकायला मिळाले, मला हिस्ट्री ऐकायला मिळाली. I was damn happy, मला खूप बरं वाटलं. मी अभिमानाने सांगायला माझ्याजवळ दहा वीस पॉईंट नरेंद्रचे सापडले. आपण सर्व आपलं जीवन जगताना अगदी फायनल पद्धतीने जे आहे की परत सांगतो, मागे सांगितलेले, व्यथा टाळा, कथाने जगा. शेवटचा दिवस आनंदी याचा अर्थ काय? पैशाने नाही आनंद, शरीराने आनंद तुम्हाला राहणार नाही, पैसा तुम्हाला पुरणार नाही, शेवटी शरीराने आनंद राहणार नाही, सामाजिकही तुम्हाला सगळे आनंदी ठेवणार नाही. त्यांनी काय मागता घेतला नाही तुमच्या मुलाने, बायकोने, नातवांनी, मेवण्याने, जावयाने, साडूने मागता नाही घेतला तुम्हाला आनंदी ठेवायचा. तुमचं तुम्ही ठरवा, रिमेन हॅपी. आणि मी तुमच्यातले दहा वीस चेहरे आनंदी पाहतो पाहतो सतत आनंदी. तुमच्या फोनवर बोलता येताना तुम्ही ज्या फोन करता साहेब, तो आनंदी आवाज माहिती, तुमचा आवाज आनंदी पाहिजे, चेहरा आनंदी, सगळं आनंदी पाहिजे. जी परिस्थिती आहे, जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, परी तू तू पाहे, कौतुक तू पाहे संचिताचे. त्याप्रमाणे आपण चालूया. आज या ठिकाणी तुम्हाला आल्याने एक पत्रक देण्यात आलं, त्या पत्रकामध्ये पहिलं गाणं टाकलेलं आहे. ते गाणं सतत खिशात ठेवा. आपण बोर्डिंगला असताना त्याची फक्त पहिली ओळ कुणी देतं का रे? ए बा दे लवकर, तुमच्याजवळ लागेल. पहिलं जे गाणं आहे ते पहिलं गाणं मी स्टार्टला दिलं, ते पहिलं जे सब गाएंगे, क्यों नहीं गाएंगे? आपण स्कूलमध्ये असताना ते गाणं आहे. मी स्कूलमधली जर हिस्ट्री सांगितली तर वेळ जादा जाईल, पण तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, बोर्डात सेकंड विद्यार्थी सेकंड आलेलं आहे. आणि त्याच्या आदल्या दिवशी मी गावातील जे नवीन थिएटर झालं मनमाडमधलं, नाही, अलंकार नाही, जयश्री, त्या थिएटरला बोर्डिंग मधून पळून जाऊन शागिर्द पिक्चर पाहिलं मी. कोणता पिक्चर? शागिर्द. आणि इतका डांबरट असताना मागं कोणतरी बोललं की मी खूप मार खाल्लेला आहे. कोण बोललं मागा? तर खूप टोले खाल्ले. शागिर्द पिक्चर पाहून बोर्डामध्ये मी सेकंड आलेला विद्यार्थी पंच्याण्णव टक्के, शहाण्णवला फर्स्ट होता, मी सेकंड आलेला आहे. ते त्यामुळे याचा त्याचा काही संबंध नाही. पण त्यावेळेस आपण जे गाणे म्हटलो, चोरून जात होतो अलंकार थिएटर, पुढच्या जयश्री थिएटरमध्ये, आणि त्यातील एक गाण्याचं फक्त एक ओळ म्हणतो, बाकी तुम्ही पाठ करा. कोई जब राह न पाए मेरे संग आए, के पग पग दीप जलाए, मेरी दोस्ती मेरा प्यार, मेरी दोस्ती मेरा प्यार, जीवन का यही है दस्तूर, प्यार बिना अकेला मजबूर, दोस्ती है भाई तो सब दुख दूर, अरे दोस्ती है भाई तो सब दुख दूर. फिर कोई काहे ठोकर खाए, मेरे संग आए, के पग पग दीप जलाए, मेरी दोस्ती मेरा प्यार, मेरी दोस्ती मेरा. राहिलेले दोन कडे तुम्ही म्हणा, माझा घसा बसलेला आहे. आपण एंड करायच्या आधी पुनश्च सूर्यभानजीच्या वतीने, पाटोदाकरांच्या वतीने, अलग लक्षात, आणि पाटोद्यातील स-, येवला तालुक्यातील सत्त्याण्णव लोकांच्या वतीने, किंबहुना आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा पुन्हा मी आभार मानेन, thanks म्हणेन सर्वांच्या उपस्थितीबद्दल. आणि दोन मेळावे माझ्याकडे झालेले, आता तुम्हाला पुढं किती घ्यायचे ते घेत राहा, पण एक मेळावा तिसरा परत मला शाळेत घ्यायचा आहे आणि तो लवकर घ्यायचा आहे. पण त्यात विनंती, मला तुम्ही सांगितलं होतं मागच्या वेळेस मुक्कामाला राहणार आहे ना, ती सगळी व्यवस्था तुम्ही सकाळी नऊ दहाला येणं, नाश्ता घेणं, दुपारचं जेवण घेणं, संध्याकाळचं घेणं, संध्याकाळी आपल्याला खेळ खेळायचे, आपले खेळ, तुमचा सगळ्यात आवडता एक खेळ तुम्ही काठीवर चालत होता राव, ती काठी, हा डोंबारी काठीवर चालायचो, तो काठीवर तुमच्याकरता माझ्याकडे पाचशे.
जोड आहेत काठ्यांचे का तुम्ही आपण खेळू शकतो. दुसरं मी सांगू, मी एक चॅलेंज देतो, मारुतरावला मी काठीवर चालवायला लावणार. मला माहित आहे काय करायचं. मी निवळ लक्षात ठेवा तुम्हाला सगळ्यांना, चकोरी माझ्याकडे एक हजार आहे, किती आहे त्याला महत्व नाही. जी चकोरी तुम्ही खेळत होते लहानपणी बैलगाडीच्या चाकाची, ती आहे. आपल्या वेळेतले जवळजवळ दहा ते बारा खेळ माझ्याकडे आहेत. एकूण माझ्याकडे शाळेत एक हजार ऍक्टिव्हिटी आहे, त्यात शंभर खेळ आहेत, त्यातील बारा खेळ आपल्या बोर्डिंगचे आहेत. आपल्या बोर्डिंग मधील जे वाद्यवृंद, मार्दंग, आपला गुरुजींचा तंबोरा माझ्या शाळेत आहे, गुरुजींचं वाङ्मय माझ्या शाळेत आहे, गुरुजींचे पुस्तकही माझ्या शाळेत आहे, गुरुजींचं खूप साहित्य मी जपून ठेवलेलं आहे, त्याचं प्रदर्शन होईल. एक मुक्काम करा, सकाळी उठायचं, मस्त आपण शतपावली करू, सकाळचे खेळ खेळू, संध्याकाळी जेवण झाल्यावर शतपावली, आणि गुरुजींची एक तरी चालू ठेवा. रात्री जेवण झाल्यावर तुम्ही टीव्ही समोर बसता आणि लगेच झोपायला जाता, थोड्या बातम्या ऐकता, लगेच झोपायला जातात. तुम्हाला एक अजून जरी झालं तुम्हाला हॅपी लाईफ, तर रात्रीच्या जेवणानंतर शतचा अर्थ थोडा मोठा धरा, एक हजार पावलं चालवायचे आपण. आणि जे मी आज गुरुजींचा तंतोतंत शाळेमध्ये माझा फार मोठा विस्तार नाही, खूप मोठी याचं नाहीये, पंचवीस स्कूले पण स्वतंत्र ठेवलंय, फक्त डांगीच पॅटर्न त्यांना दिला. दीड हजार स्कूलला फक्त गायडन्स करतोय मी, परंतु जे युनिट आहे ते पूर्णतः मराठी बोर्डिंगचा जो अवतार म्हणतात ते पूर्ण ताकदीने देतो. मला आधुनिक युगातील अनेक गोष्ट अट्रॅक्शन आहे माझ्यासमोर, मी त्या पाळतो, त्या देतो मुलांना, पण गुरुजींचं जे जे आपल्याला संस्कार, ज्या ऍक्टिव्हिटी घेतल्या आहेत त्या ऍक्टिव्हिटीतून खरंच सांगतो, संडास बाथरूम हजार आहेत, पण वर्षातून दोनदा मुलांना डबडे देतो आणि वावरात पाठवतो. आजही मी त्यांना सांगितले एकदा प्रयोग करा काय होतं, फरक एक केला मी त्यांना बागेत पाठवतो आणि मग त्यांना सांगतो उघडं न ठेवता माती टाकून द्या, बस एवढाच फरक आहे, पण तेच आहे. त्यांना नळ आहेत, लॉन्ड्री आहे, मोठी लॉन्ड्री आहे, सगळं आहे, पण मी आजही त्यांना वर्षातून दहा पाच वेळा बादलीने पाणी काढ, कपडे धु आणि स्वतः वाळव, ते व्यवस्थित घडी घाल, त्या पद्धतीने कमीत कमी वस्तूत आपण कसं जगलेलं आहे. त्यांना अजून एक सांगितलेलं, घरचे डबे आणले, त्यात आलेल्या भाकरी पोळ्या काय असेल, आता भाकरी येत नाही थोड्या, त्याचे तुकडे करा, एक दिवस ते जपून ठेवा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी खेळायला सोडलं तर ते बाजरीचे तुकडे आपल्या खेळ खिशात असायचे. मुलांना तो प्रयोग करायला लावतो. सर्व प्रयोग, शेकडो प्रयोग जे बोर्डिंगमध्ये तुम्ही यादी केली तर खूप मोठी प्रयोगाची, फक्त एक नाही करत की भाजीमध्ये आळायला जाऊ देत नाही, कारण आता त्याची आवश्यकता नाही. परंतु एक आहे, उष्ट आमच्या बोर्डिंगमध्ये कोणी येऊन दाखवायचं, हॉस्टेल आहे हजारो मुलांचं, एक थाळीत एक कण उष्ट थाक दाखवा, एक घास आणि एक लाख रुपये मिळवा. ही जी शिस्त आहे तीच आहे, संगीत आहे तेच आहे, काहीच कमी नाही ठेवलं. म्हणून कारण मी स्थिर तिथं आहे, मी काय राहताच्या बाहेर किंवा शाळेच्या बाहेर नाही, तुमच्याकडे असं आलो कोणाकडं तर, पण पूर्ण महाराष्ट्रात जातो. आजही माझे जसे गुरुजी प्रत्येकाच्या घरी जात होते, भजनाच्या निमित्ताने गावोगाव जात होते, आज माझ्याकडं महाराष्ट्रातले दोन अडीच हजार विद्यार्थी आहेत. प्रत्येक मुलाला सांगेल दादाजी, मला DANGE SIR म्हणत नाही, दादाजी आमच्या घरी येऊन गेले. तीस जिल्ह्यातले मुलं आहेत आणि दहा राज्यातले मुलं आहेत, त्या सर्वांच्या घरी मी जातो. फक्त जुने झाले, यावर्षी नवीन जेवढे आले तेवढ्यांच्या घरी वेळेत वेळ काढून एवढ्या आजारातून मी त्यांच्या घरी जातो, भेट देतो. जी प्रथा आहे ती तुम्ही तर खर्च सहा सहा रुपये सांगत होते, परत माझ्याकडून ऐकला. मी फक्त माझं आठवी झालं राहत्याला आणि आठवीतून शाळेत मला काढून घेतलं, पण मला पोहेगाव, शिर्डी, चाकोरी आणि कोऱ्हाळामधले काही विद्यार्थी माझ्या ओळखीचे होते. त्यांनी सांगितलं कुठं आम्ही करतो, आम्ही शिक्षण कुठे, तर मनमाडचं नाव सांगितलं. मला वडिलांनी सातवी झाल्यावर शेतीवर काढलं. मी मोठा होतो, पोरगा होतो, चार भाऊ आहे मला अजून. आमचे पाचही भाऊ आज आमच्या परिसरात वेल टू do आहे, सक्सेसफुल आहे. एका भावाला राष्ट्रपती पुरस्कार मागच्या महिन्यात मिळालेला आहे. सगळे भाऊ शेतीत टॉपला, व्यापारात टॉपला, नोकरीत टॉपला. माझी तर शाळा चालू आहे आणि एकत्र कुटुंब आहे आमचं. अजून एक किचन आहे, पाच भाऊ आहे. आम्हाला नातवंड परतोंड झाले, पण आम्ही किचन मात्र एक ठेवला. व्यवसाय वेगवेगळा, ज्याच्या त्याच्या पैशाचा त्याप्रमाणे आनंद घेतो तो त्याच्यात आमचा. पण मी ज्यावेळेस आठवीला सातवीला सोडलं, सोड काढून घेतलं वडिलांनी, आणि मी दोन तीन दिवस विचार केला, आता मला शिकायचे, वडील नाही म्हणतात, मी एवढे मुलं शिकू शकत नाही. वडिलांनी मला घरी काढलं. एक दिवस वडिलांना आईला न विचारता मी मी ऐका, राहत्यावरून शिर्डीला पायी पायी, आणि आजीकडून मी एक रुपया घेतला आणि सांगितलं नाही काय नाही, आणि रक्षाबंधनच्याच काळात घडलेलं आहे ते. आणि एक रुपया घेतला आणि त्याच्यातून शिर्डीला येऊन मनमाडपर्यंत, आपलं कोपरगावपर्यंत मी तिकीट काढलं आणि कोपरगावहून मनमाडपर्यंत विदाऊट तिकीट रेल्वेनं आठवीला मी आलो. शाळेत गेलो, बोर्डिंग शोधली, बोर्डिंगमध्ये गेलो, गुरुजींच्या पाया पडलो, मला शिकायचं, वडिलांनी काढलंय.
ऐका. आणि मग वडील मग थांबवलं. मग त्यांनी माझा विचारलं, तू कुठला आहे? तर राहत्याजवळ दहेगाव. त्यांना काही दहेगाव माहीत नाही, पण साकोरी त्यांनी शोधलं. साकोरीतून उपासनी संस्थान त्यांनी शोधलं आणि तिथं त्यांनी फोन करून मला न सांगता तुमच्याजवळ दहेगाव आहे, त्या दहेगावचा इंद्रभान दादा डांगे नावाचा मुलगा आमच्या घरी इथं बोर्डिंगला आठवीला आहे, त्याच्या घरी सांगा. तोपर्यंत माझी आई जवळजवळ तीन दिवस वडील रडत होते, विहिरी शोधत होते, कॅनॉल शोधत होते, जंगलात शोधत होते, उसात शोधत होते. मी सापडलं नाही. मग तो उपासनी संस्थांकडून निरोप गेला, तुमचा इंद्रभान मनमाडला सुरक्षित आहे. आणि मग वडील आले, मी घाबरलो, लांबून दर्शन घेतलं, गुरुजींनी बोलवलं आणि वडिलांनी मला पाच रुपये गुरुजींजवळ दिले आणि ओनली पाच रुपयात माझं पूर्ण शिक्षण झालं. पण रिटर्न मध्ये पुढं माझं नववी, दहावी, अकरावी तीन वर्ष झाले आणि अकरावीला बोर्डात सेकंड आल्यामुळे फादर पेस यांनी ते पण सांगतो, ज्या दिवशी रिझल्ट त्या दिवशी मी आलो नाही, पैसे नव्हते, कारण भुईमुग नेंदायचा, लोकांच्या विहिरीवर काम करायचं, वीटभट्टीवर काम करून पैसे जर आले तर सांगळले तर त्याच्यावर, म्हणून मी रिझल्टच्या दिवशी आलो नाही. रिझल्ट झाल्यावर मेच्या दहा बारा तारखेला आलो. उन्हाळा होता, शाळेत कोणीच नव्हतं आणि खिडकीजवळ गेलो, त्या क्लर्कना विचारलं माझा रिझल्ट, नाव काय? इंद्रभान दादा डांगे. त्यांनी सांगितलं तुझ्याकडे चार पाच हजार रुपये बाकी आहे, शाळेची बोर्डिंगची सगळी बेचाळीसशे रुपये सांगितले मला. मी रडायला लागलो. आईवर तिथं म्हणजे फादर पेज नावाच्या माणसाने, त्यांचे मॅनेजर होते, त्यांनी सांगितलं कोण रडतो म्हणे? इंद्रभान डांगे. अरे काय झालं म्हणे, त्याच्याकडे फी मागितली. त्या क्लर्कला ओरडले, मूर्ख आहे का, त्याच्याकडे फी कशाला? त्यांनी मला मध्ये घेतलं, मला मुका घेतला, मला उचलून घेतलं. मी शरीराने छोटाच होतो. आणि मग मला त्यांनी दोन ड्रेस घेतले. त्यांनी सांगितलं कॉलेजला कुठं जाणार? म्हटलं मला श्रीरामपूरला जायचं. दोन ड्रेस घेतले, जिलेबी पोटभर खाऊ घातली, भेळ खाऊ घातली आणि मला वरून दोन हजार रुपये दिले आणि त्यात माझं शिक्षण आटोपलं. म्हणून त्या संस्थेचे परंपरेने आजही तेथील प्राचार्य माझ्या ओळखीचे, तिथले क्लर्क ओळखीचे, तिथले शिपाई ओळखीचे. आजही मी वर्षातून दोनदा तीनदा नातवंड घेऊन जातो, शाळेचे मुलं घेऊन जातो आणि पायरीच्या पुढं असा चार बोटांनी फेरा मारतो, ती माती घेतो आणि माझ्या कपाळाला लावतो. बोर्डिंगकडे जातो, तिथून माती घेतो, कपाळात काही राहिलेलं नाही बोर्डिंगकडं, पण ते घेतो. आणि जे प्राचार्य आहेत त्यांना कळलं का डांगे सर आलं, ते चहा पाणी देतात. आणि मग त्या ठिकाणी तुमच्या माहिती करता आपल्या मित्रमंडळींच्या आणि माझ्या स्वतःच्या ह्याच्यातून त्या स्कूलला आम्ही अकरा लाख रुपये आपण सेंट झेवियरला दिलेले, बोर्डिंगला नाही गेले. आता एक वैशिष्ट्य एक लक्षात ठेवा, गेट टुगेदर हे स्कूलचं असतं महाराष्ट्रात, पण बोर्डिंगचं फक्त आणि फक्त मराठा बोर्डिंग आहे. म्हणून तुम्ही भाग्यवान आहे. बोर्डिंगचं गेट टुगेदर जगात कुठंच नाही. बोर्ड कशाचं होतं ते? स्कूलचं गेट टुगेदर, पहिली बॅच, दुसरी बॅच, अकरावीची बॅच, दहावीची बॅच, अकरावीची बॅच असं होतं. पण आपण बॅच वाईज न करता आपल्याबरोबर कोणी चौथीला होतं, कोणी दहावीला होतं, कोणी अकरावीला होतं, आपण एकत्र येऊन बोर्डिंगवाले गेट टुगेदर घेतो. हे जागतिक ग्रीनिज बुकमध्ये रेकॉर्ड होणारी गोष्ट आहे की पंचावन्न वर्षांनी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. कुठे ड्रायव्हर मामा, इथून फोटो घेता जा लवकर, राहू दे.